मित्रांनो नमस्कार, कसे आहात सर्व तुम्ही? मम्मी आज काय बनवत आहे स्पेशल?
आज मी बनवत आहे maggi पकोडा. एक तांब्या पाणी घ्यायचं आहे. तर आज मी बनवत आहे maggi पकोडा. नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? जय सद्गुरू. चला बघूया maggi पकोडा कसा बनवायचा ते. मी 3 maggi घेतलेल्या आहेत 5-5 वाल्या. आता मी टाकत आहे. आता मी मॅगीचा मसाला टाकलेला आहे. आता आपल्याला टाकायचे आहेत 1 चमचा लाल पावडर, काश्मीरी पावडर, 1 चमचा साधा लाल मिरची पावडर, हळद 1 टिपूस आणि 1 टॅमॅटो घ्यायचा आहे. चला मग पहिला प्रथम आपण टॅमॅटो टाकायचा आहे. हळद टाकायची, हळद वगैरे मिक्स करायचे. बरोबर. आता हलवायचे आहे. चवीनुसार नमक टाकायचं. 5 मिनिट होतील, 5 मिनिट होतील आता. 5 मिनिटात आता maggi होईसा आपण थोडा टाइम थांबूया. ती maggi ठेवायची आहे.
आले आले. दरवाजा तोडून टाकणार.
असे करायचे आहे. त्याच्यावरती हे लावायचं आहे दुसरा पाव.
सलोनी, तू इतक्या वेळात काय झालं? भांडण झालं का मनी बरोबर?
आता त्याला असे त्रिकोणी टाईप कापायचे आहे.
मग आणि या कोण आहे तुझ्या बरोबर? सगळं सांगते, आधी आत येऊ का? ये ये ना, बस, मी पाणी आणते. या
हे बघा असं करायचे आहे.
या ये इथे
दुसरा घ्यायचा आहे.
बसा.
असे तुम्ही पण तुमच्या घरी बनवा. मस्त खा, स्वस्थ राहा.
हे घ्या पाणी. तू कमळा
लहान मुलांना लय मस्त चांगलं.
सॉरी,
एकदा बनवाल तर सारखे सारखे मागतील.
सावित्री.
आता हे बघा असं एक ग्लास पाणी टाकून करायचं आहे. हे बघा असं हे जे गुठल्या बघा राहिल्या नाहीत ना बघा, हे बघा असं करायचं आहे. हे बघा, हे बघा असं करायचं आहे. चला झालेलं आहे ह्या सारण. आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे का बघूया आपण. झालेलं आहे तेल गरम. चला आता आपण maggi पकोडा फ्राय करायचा आहे. maggi पकोडा मी घेतलेला आहे. हे बघा दोन, हे बघा असं घ्यायचं आहे. गॅस फास्ट करायचं आहे. कसे आहेत ते कमेंटमध्ये सांगा, तुम्ही पण बनवा.
नमस्कार, माझ्या बायकोने वडापावच्या संगती maggi पकोडा बनवलेला आहे. याला म्हणतात maggi पकोडा. मस्त टेस्ट आहे, एकदम सुंदर.
तुम्ही पण
आपला चॅनल आहे SK official 5788.
आवडला असेल तर
सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जर तुम्हाला आमचा आयटम जर हे बनवलेले आवडले असतील तर शेअर बी करा, लाईक करा.
लाईक फेसबुक.